आज आपण डोशासोबत खाल्ल्या जाणाऱ्या चटण्यापासून ते डोशाचं पीठ कसे भिजवायचे आणि त्यापासून डोसा कसा बनवायचा या पूर्ण रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांना डोसे आवडतात, इडली आवडते, पण थोडीशी पिठामध्ये गडबड झाली की मग इडलीही फसते आणि डोसाही फसता. आज आपण एकाच बॅटरपासून इडली आणि डोसा हे दोन्हीही बनवू शकतो असं मी एक तुम्हाला समप्रमाणात आणि एकदम व्यवस्थित असं बॅटर कसं बनवायचं हे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. इथे बघा, आपण एका बॅटरपासून एकदम मऊसूत आणि कडक डोसा म्हणजेच एकदम कुरकुरीत डोसा कसा बनवायचा हे सुद्धा बघणार आहोत. इथे बघा, मस्त आपला डोसा हा बनवून एक कुरकुरीत देखील तयार आहे आणि एकदम अगदी मऊसूत असा सुद्धा बनवून तयार आहे. हा डोसा तुम्ही डब्याला देऊ शकता आणि मुलांना तर प्रचंड आवडतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यासाठी आपण रेशनचे तांदूळ वापरलेले आहे. तुमच्याकडे तुम्ही असेल ते तांदूळ वापरून हा डोसा बनवू शकता. हा डोसा खायला अप्रतिम लागतो. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण डोशासाठी इथे पीठ कसे भिजवायचे ते बघणार आहोत. आता इथे मी एक छोटा ग्लास घेतलेला आहे. या ग्लासने 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही याचे प्रमाण वाटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकून हे 3 ते 4 वेळा आपण व्यवस्थित तांदूळ धुवून घ्यायचे, नंतरच यामध्ये पाणी घालून हे भिजत ठेवायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामधील जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजेच अगदी पांढरे शुभ्र आपले डोसे तयार होतात. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हे झाकण ठेवून अगदी 5 ते 6 तासासाठी आपण तसंच झाकून ठेवायचं. आता त्यानंतर तांदूळ भिजवल्यावर आपण अर्ध्या तासानंतर उडदाची डाळ भिजवायची, कारण यामुळे डोसे जे आहेत ते अगदी छान होतात, कुरकुरीत हे होतात आणि चवीला सुद्धा छान होतात. उडदाची डाळ ही देखील 3 ते 4 पाण्यांनी धुवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालून ती भिजत ठेवायची आहे. आता इथे व्यवस्थित आपण एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आणि यामध्ये आपण तांदूळ अगोदर बारीक करून घ्यायचे. अगोदर मी तांदूळ बारीक करून घेतले, पण तुम्ही अगोदर उडदाची डाळ बारीक करून घ्यायची, म्हणजेच आपल्याला मिक्स करण्यासाठी पीठ हे देखील सोपे जाते आणि जे मिक्सरचे भांडे आहे ते धुण्यासाठी सुद्धा सोपे जाते. अगदी मऊसूत आणि बारीक अशा आपल्याला तांदूळ आणि डाळ दोन्ही देखील वाटून घ्यायचं आहे. आता इथे बघा, आपले डाळ आणि तांदूळ अगदी बारीक असे छान वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना तांदूळ आणि डाळीचे जे मिश्रण आहे ते अगदी छान असे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. आणि याच्यावर एक झाकण ठेवून हे आपल्याला रात्रभर किंवा अगदी 7 ते 8 तासापर्यंत मुरत ठेवायचं आहे. उन्हाळ्यामध्ये हे पटकन आपल्याला पीठ तयार होते आणि पावसाळा हिवाळा जर असेल तर याला थोडासा वेळ लागतो.
म्हणजेच एवढी जास्त यात आंबटपणा हा येत नाही. आता याला एका उलथाण्याच्या सहाय्याने मी एकदम मस्त असा मिक्स करून घेते, म्हणजे पीठही छान मिक्स होईल आणि यामध्ये टाकलेलं मीठ देखील अगदी छान असं मिक्स होईल. आता आपण जे आहे त्याच्यावर झाकण ठेवून हे अगदी 7 ते 8 तासापर्यंत तसेच ठेवूयात. इथे बघा, आता मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपण पहिलं बनवूयात बटाट्याची चटणी. हे बटाटे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, म्हणजेच त्यातील जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळेल आणि त्याची साल काढून घ्यायची. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे एक एक करून सगळ्या बटाट्याची व्यवस्थित साल काढून घ्यायची. मी इथे पीठ काढताना एका रसपत्रामध्ये काढलं होतं, पण ज्यावेळेस मुरण्यासाठी पीठ ठेवलं होतं म्हणजेच आंबवण्यासाठी, तेव्हा मी ते पातेल्यात घेऊन मग आंबवण्यासाठी ठेवलं होतं.
इथे
तुम्ही जर अर्धे अर्धे करून बटाटे शिजायला टाकले तर बटाटे पटकन शिजतात, पण मी पूर्ण छोटे बटाटे असल्यामुळे पूर्ण अख्खा बटाटा यामध्ये घालून इथे शिजायला टाकला होता. बटाटे शिजायला टाकताना तुम्ही त्याला चीरसुद्धा देऊ शकता, म्हणजे बटाटे हे अगदी पटकन छान असे शिजून तयार होतील. आता एक एक करून सगळ्या बटाट्याची इथं साल काढून घेतलेली आहे. आता यासाठी भाजीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा आपण याच्यामध्ये मस्त बारीक कापून घ्यायचा. कांदा बारीक कापत असताना त्याच्यावरची जी साल आहे ती काढून टाकायची. आता सध्या काळा कांदा तयार होतोय, म्हणजेच कांद्याला पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वरतून थोडीशी काळा लेअर येतो, म्हणून मी त्याचा जो वरचा कवरचा भाग आहे तो सुद्धा काढून इथे घेतलेला आहे. आता कांदा कापत असताना अगदी बारीक असा कांदा कापायचा, अजिबात जाडसर कापायचा नाही, कारण आपल्याला बटाटे शिजलेले असल्यामुळे कांदा परतायला जास्त वेळ परतण्याची गरज नाही, त्यामुळे कांदा कापताना हा बारीक कापायचा. इथे व्यवस्थित असे मीडियम आकाराचे 2 कांदे मी 4 बटाट्यासाठी कापून घेतलेले आहे. तुम्हाला जर कांद्याचे प्रमाण कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता, किंवा कोणाला जर कांदा आवडतच नसेल त्याने अगदी थोड्या प्रमाणात कांदा टाकला तरी देखील चालेल. इथे एक एक दोन्ही कांदे मी छान व्यवस्थित कापून घेतलेले आहे. आता कांद्यानंतर इथे कापायची म्हणजे ती हिरवी मिरची. तुमच्याकडे जर अगदी अशा आकाराची म्हणजेच एकदम हिरव्यागार आकाराची मिरची असेल तर ती अगदी तिखट असते, त्यामुळे ती कापताना थोडंसं सावधगिरीने कापायची. ती तिचे हात किंवा तिचा बी डोळ्यात उडणार नाही याची काळजी घ्यायची. आता इथे मधातून काप देऊन अर्धी अर्धी अशा 2 हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखटाचे प्रमाण जास्त लागत असेल किंवा मिरची जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडेसे आणखी यामध्ये 1-2 मिरची ॲड करू शकता. बटाट्याची सुद्धा छान असे चौकोनी काप करून घेतलेले आहे. एका कढईमध्ये इथे तेल गरम करत ठेवलेले आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाले की मग त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायची. जिरा मोहरी छान कडकडीत कडकड असा आवाज आला की मग त्यामध्ये आपण जो परतलेला कांदा आहे, सॉरी कापून घेतलेला कांदा आहे तो कांदा याच्यामध्ये घालायचा आणि छान असा हाय फ्लेम गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा हाय फ्लेम गॅसवर परतत असताना तो सारखा हलवायचा, जेणेकरून कांद्याचे एक बाजू जळणार नाही याची काळजी घ्यायची. कांदा अगदी 2 मिनिटांसाठी परतून झाला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची, म्हणजे कांदा आणि हिरवी मिरची परत छान परतून त्या व्यवस्थित अशी चव देखील येते. यामध्ये जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता या स्टेजला घालायचा, म्हणजे कढीपत्ता जळत पण नाही आणि त्याला वाससुद्धा छान येतो, चवसुद्धा आपल्या भाजी बटाट्याची चटणीची जी आहे ती व्यवस्थित आपल्याला चवसुद्धा छान लागते. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून बटाटे घालून हे खालीवर करून घ्यायचं. आता खालीवर करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी पटकन कांदा आणि बटाटा मिक्स होईल याची काळजी घ्यायची. यानंतर हे सगळं मिश्रण मिक्स झालं की वरतून आपल्याला बटाटा घालायचा, वरतून आपल्याला मीठ घालायचं बटाट्याच्या. मग मीठ घातल्यानंतर ते व्यवस्थित आपण खालीवर करून घ्यायचं आणि बटाटा छान असा गरम झाला की मग नंतर शेवटी, अगदी शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर. ही कोथिंबीर घालून सगळ्या बटाट्याच्या भाजीमध्ये आपण ती मिक्स करून घ्यायची. इथे बघा बटाट्याच्या भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही भाजी अगदी छान अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी एकदा डोस्यासोबत नक्की ट्राय करून बघा. आता आपण बनवूयात चटणी. आता हिरवी चटणी बनवण्यासाठी मी इथे एक कमी तिखट आणि एक तिखट मिरची घेतलेली आहे आणि थोडेसे ओल्या नारळाचे काप आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. म्हणजेच मोठे मोठे काप जर टाकले तर ते छान बारीक होत नाही. 2 कढीपत्त्याचे पानं, अगदी हरभऱ्याची जी भाजलेली डाळ असते ती थोडीशी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यातच आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालायचे आहेत. तुमच्याकडे जर फुटाणे असतील तर फुटाण्याचे साल तुम्ही काढून यामध्ये घालू शकता. इथे बघा आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण पाणी घालून जितकी पातळ हवी तितकी ही चटणी बनवू शकतो. पण शक्यतो ही चटणी जी आहे ती अगदी थोडीशी घट्ट असते, त्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. आता इकडे आपण ज्या चटणी बनवलेली आहे तिला तडका देऊन घेऊयात. इथे बघा आपण तडका पॅन छान असा गरम करून घेतला. यामध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं, मोहरी टाकली. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हिंग देखील यामध्ये घालू शकता. मी कढीपत्ता आणि लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे याला रंगही छान येतो आणि फ्लेवर देखील छान येतो. इथे बघा मस्त असा मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बारीक केली होती त्यातच याला तडका लावलेला आहे. म्हणजे जास्त भांडे भरायची अजिबात आपल्याला गरज पडत नाही. ज्याला पाहिजे ते या मिक्सरच्या भांड्यामधून चटणी घेऊ शकतो. इकडे बघा आपले पीठ एकदम छान असे फुगलेले आहे. हे पीठ तुम्ही इडलीसाठी आणि डोस्यासाठी दोन्ही बनवण्यासाठी वापरू शकता. आपण हे पीठ आंबवण्यासाठी ज्यावेळी ठेवले होते त्यावेळी याच्यामध्ये आपण जास्त पाणी टाकले नव्हते, कारण आपल्याला हे पीठ इडलीसाठी सुद्धा वापरू शकतो. आता डोसे बनवण्यासाठी आपल्याला जितके पातळ पीठ हवे तितक्या प्रमाणात पाणी टाकून आणि चवीनुसार मीठ बघून यामध्ये घालायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. जर असं वाटलंच आपल्याला की मीठ कमी आहे तर थोडंसं घालायचं. इथे बघा इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही एक चमचा घ्यायचा. याच्यामुळे काय होतं की आपला जो डोसा आहे तो व्यवस्थित मस्त असा पसरला जातो. आता इथे बघा या पद्धतीने तुम्ही पीठ बनवून घ्यायचं. हे पीठ जास्त घट्टही नको आणि पातळही नको. चमच्याच्या बाजूने एका बोटाने रेष ओढून बघायची. ती रेष अगदी व्यवस्थित जशीच तशी राहिली म्हणजे आपलं पीठ हे छान तयार झालेलं आहे. आता जो डोस्याचा पॅन आहे किंवा तुम्ही ज्या तव्यावर डोसा बनवणार आहे. त्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि वरतून आपण जो डोसा आहे त्याचा एक चमचा जे बनवलेलं पीठ आहे ते घालायचं आणि त्याला गोल असं छान इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फिरून घ्यायचं. मस्त आपला कुरकुरीत डोसा बनवून तयार झालेला आहे. हा डोसा बघा खायला एकदम मस्त लागतो. आणखी एक डोसा इथे मी तुम्हाला टाकून दाखवते. म्हणजेच हा जो आहे तो मी मोठा डोसा बनवते. यासाठी मला 1.5 चमचा पीठ घ्यावं लागलेले आहे. एकदम हळूहळू असा हा डोसा पसरून तयार होतो. हा डोसा खायला अगदी छान लागतो. तुम्ही हा डोसा एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे बघा हा डोसा मस्त असा आपल्याला गॅस आता याचा जो आहे तो मीडियम किंवा अगदी हाय, सुरुवातीला हाय ठेवायचा, नंतर मीडियम करायचा, म्हणजे डोसाला रंगही छान येतो आणि डोसा आपला जो आहे तो अगदी छान मस्त असा बनवून देखील तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यावेळेस आपण तव्यावर डोसा घालणार आहोत त्यावेळेस तवा हा छान असा कडकडीत गरम पाहिजे. तुम्ही डोशाला उलटं पालटं करून भाजू शकता किंवा एकाच बाजूने एकदम व्यवस्थित खरपूस असं सुद्धा भाजू शकता. इथे बघा मस्त आपल्या डोशाला रंगही आलेला आहे. अगदी डार्क रंग आलेला नाही, कारण आपण या डोस्याला अगदी जास्त मस्त भाजलेलं नाही. त्यामुळे हा डोसा तुम्ही एक चटणीसोबत एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला एकदम छान लागतो. इथे बघा आपली हिरवीगार अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि पिवळी म्हणजेच बटाट्याची चटणी ही सुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने या दोन्ही चटण्या बनवून बघा, खायला अगदी मस्त लागतात आणि डोसासोबत एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला इथे डाळ आणि तांदळाचे जे प्रमाण सांगितलेले आहे ते तुम्ही वापरून एकदा नक्की डोसा तयार करून बघा. डोसा खूप छान होतो.